होता सिंहासारखा आमचा बाबा, नव्हती त्याला कोणाची भीती. होता सिंहासारखा आमचा बाबा, नव्हती त्याला कोणाची भीती. होऊन गेले वर्ष जरीही किती, होऊन गेले वर्ष जरीही किती, आजही बोलावते आम्हाला त्या चैत्यभूमीची माती, त्या चैत्यभूमीची माती. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय बालमित्र मैत्रिणींनो, आज 6 डिसेंबर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. त्यांच्या प्रतिमेला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. 14 एप्रिल 1891 साली जन्मला एक सूर्य नवा. 14 एप्रिल 1891 साली जन्मला एक सूर्य नवा. लाडाने सारे म्हणतील त्याला भिवा. अगाध ज्ञानाने दीपवले ज्याने हे एक विश्व. अगाध ज्ञानाने दीपवले ज्याने हे एक विश्व. म्हणूनच साऱ्या जगाला भीम हवा, भीम हवा, भीम हवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म 14 एप्रिल 1891 साली मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई होते. बालपणी छोट्या भीमाच्या आई भीमाबाई हिचा मृत्यू झाला. आईविना वाढलेलं बाळ, त्या बाळाला आत्या मीराबाईने आईप्रमाणे माया लावली व बाबा रामजी यांनी तळहातावरील फोडाप्रमाणे लहान लहान भीमरावाला जपले. एवढे शेवटी जाता जाता एक म्हणू इच्छिते. अंधारा अंधारा घरात पेटल्या ज्ञानाच्या ज्योती, अंधारा घरात पेटल्या ज्ञानाच्या ज्योती, अंधारा घरात पेटल्या ज्ञानाच्या ज्योती, जगभर गाजय माझ्या भीमाची कीर्ती, माझ्या भीमाची कीर्ती. धन्यवाद.